रोल नंबर ट्वेंटी फोर रोल नंबर ट्वेंटी आज अंबाई का पौर्णिमा नालायक मी तुझे क्या पुल तू किती कक्षा मी पडताय आई शपथ मॅडम कक्षाने नाही तर रिक्षा धडक दिल्यावर पडलोय पडणं म्हणजे पडन नाही रे आई काहीला चुकलास तू सुशान नागरिक कोणाला म्हणतात राहुल तुझा टेंडर ब्लास्टरच हाय दोन मिनिटात उत्तर ब्लास्टर तसं टेंडर दुसऱ्यानं भरलं बाबा कधीच काम पण चालू झालंय काय पण करू माझा टेंडर हसला पाहिजे बघ ती काय तुला भाव देते हवं तुझा टेंडर माझ्यामुळे असणार अरे अजून बघते हाय तिला प्रपोज करायचं राहिले यो बघ तुझा टेंडर अभ माझं तर आता लव मॅरेजच तर माझे शिक्षिक पेशाचं जीवन सफल झाले असं वाटत हो सर शाळेत नेमकं काय शिकवत आहे आधी शाळेला जायचं जीवावर येते मरदा पोराचा शिक्षणाचा खर्च बी वाढला आता तिथे जबाबदार व्यक्ती कोण आहे तुझं वय काय वागतेस काय उद्याच्या उद्या शाळेमध्ये पालकांना घेऊन यायचं आज ना उद्या यांना असा रटा बसल बघ कि वय आणि शिक्षण आठवायला लागेल माझं लगीन ठरलंय आता आपल्या हातात काय राहिले शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे जो, जो कोणी पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही